मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आपण चर्चा करत आहोत लोकजागर या सदराखाली. नुकतेच amitshah मुंबईला आलेले आहेत. आता सध्या मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत आणि लालबागच्या गणपतीला वगैरे दर्शन घेतलं वगैरे ते म्हणाले. आणि त्यात एक त्यांनी स्टेटमेंट केलं महत्त्वाचं म्हणजे की मुंबईचं जे नाव आहे आताचं, ते बॉम्बेचं नाव मुंबई करण्यामध्ये जे काही आंदोलन झालं किंवा त्यामध्ये माझासुद्धा सहभाग होता मागणी करणाऱ्यामध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. खरं म्हणजे आता मुंबईच्याबद्दल अमित शहांना कोणतं प्रेम आहे माहीत नाही, पण या गोष्टीला इतकं साधं सरळ घेता येत नाही. एक तर यातला संदर्भ जो आहे तो म्हणजे महानगरपालिका निवडणुकांचा, पण त्या कधी होतील काय होतील, महाराष्ट्राच्या निवडणुकाच अजून नक्की नाही आहेत, त्यामुळे तो संदर्भ असण्याची शक्यता कमी आहे. पण माझ्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आणि धोकादायक इशारा असा वाटतो की भारतीय जनता पार्टीचं राजकारण आतून मोठ्या प्रमाणात बदललेलं आहे. आता प्रधानमंत्री जरी आपल्याला नरेंद्र मोदी दिसत असले तरी भारतीय जनता पार्टीवरती संपूर्णतः कंट्रोल amitshah यांचा आहे, हे स्पष्ट आहे. हे बऱ्याच लोकांना कदाचित मान्य होणार नाही, कारण ज्या पद्धतीनं भागवत आणि मोदी यांच्यामध्ये भांडण होईल, लढाई होईल, संघर्ष होईल असं मी म्हणत होतो, 13च्या पासून म्हणत होतो, 2013 पासून, त्यावेळेस कोणी विश्वास ठेवत नव्हतं. आता सगळ्यांना ते मान्य आहे, सगळ्यांना ते मान्य आहे. तसंच आजची परिस्थिती ही आहे केंद्रामध्ये की amitshah यांच्या हातामध्ये पूर्ण कंट्रोल आहे भारतीय जनता पार्टीचा आणि नरेंद्र मोदी हे केवळ नॉमिनल प्रधानमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे इकडे जा तिकडे जा, इकडे निवडणुका असताना त्यांना बाहेर पाठवलं जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की नरेंद्र मोदींचे फोटो पोस्टरवरून हटवले जात आहेत, हरियाणामध्ये हटवले जात आहेत, बाकीच्या ठिकाणी सुरू आहे त्यांचं. आणि म्हणजे त्यांना आउट करण्याचा, अर्थात ते त्यांच्या करणीनं सुद्धा आहे, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं मोदी की गॅरंटी, मोदीचा सगळा वादा वगैरे ज्या पद्धतीनं मोदींनी आगाऊपणा केला, त्यांचा जो अहमगंड होता, तर त्यामुळे त्याची फळं ते भोगत आहेत. ते तर त्याला त्यांच्या करणीप्रमाणे ती फळं आहेत, त्याबद्दल आपल्याला काही बोलायचं कारण नाही. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर मोदी यांच्या हातातली सूत्र ही, कारण अनेक मुख्यमंत्री अनेक मंत्री करताना सुद्धा amitshah यांचाच हात होता त्यामध्ये, आणि मोदींच्या जवळच्या लोकांच्या विरुद्ध कारवाया करण्यात आल्या. याचं चांगलं उदाहरण तुम्हाला जर द्यायचं असेल तर आपल्याला पाहायचं असेल तर तुम्ही स्मृती इराणीचं बघू शकता. तिच्या स्मृती इराणी यांच्या मुलीच्या वरती कारवाई झाली, म्हणजे त्यांचं ते प्रकरण निघालं, त्यांच्या स्वतःबद्दल पोलीस केस झाली. बाकी जाऊ द्या ते डिटेल्स, आजचा तो विषय नाही. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की amitshah यांनी पूर्ण कंट्रोल घेत असताना जर समजा उद्या मोदी हटले तर amitshah येतील की काय, आणि मग भागवतांची आणि RSSची तर आणखी वाईट परिस्थिती होणार, कारण amitshah तर जास्त खतरनाक आहेत त्यांच्या दृष्टीनं. आणि त्यामुळे भागवत जे कामाला लागले आहेत त्याच्या मागचा सुद्धा उद्देश तो फार जमून लागलेले आहेत. म्हणजे मोदी आता बॅकफुटवर आलेले आहेत हे खरं आहे, शहासुद्धा बॅकफुटवर आलेले आहेत असं आपल्याला दिसते, पण खरी लढाई आता म्हणजे योगींना वाचवण्याची जशी आहे त्याचप्रमाणे amitshah यांच्या कब्जातून भारतीय जनता पार्टी वाचवण्याची आणि संघाची जी धुळधाणी होणार आहे ते संकट टाळण्याची लढाई खऱ्या अर्थानं भागवत लढत आहेत. आणि त्यामुळे मग गडकरींची तेवढी ताकद नाही आहे. गडकरी हे खरं म्हणजे इकडे काहीतरी टिवल्या बावल्या करण्यासाठी काहीतरी स्टेटमेंटबाजी करत असतात, ते आठवलेंचे थोडेसे सोफिस्टिकेटेड अवतार आहेत. रामदास आठवले जसं काही बोलत असतात तसे गडकरीसुद्धा, आपल्याला हे थोडंसं विधान माझं जरा म्हणजे तितकं हे वाटणार नाही, सिरियसली घ्यावं असं वाटणार नाही, पण तुम्ही बारकाईनं त्यांच्या विधानांची आणि स्टेटमेंटबाजीची चौकशी करा, बघा, आणि मग तुम्हाला कळेल की अरे हे निव्वळ काही करत काहीच नाही, नुसतेच बोलतात. तर आठवले फक्त फारच उथळ बोलतात, हे थोडेसे पद्धतशीरपणे बोलतात, पण त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नसतो. amitshah पेक्षाही म्हणजे मोदींच्या खालोखाल फोकनाडबाजी करण्यामध्ये देवेंद्र आपले हे सॉरी फडणवीस नितीन गडकरी हे आघाडीवर आहेत. आता गडकरींना पुढे आणण्याचा प्रयत्न भागवत आणि संघ करतायत, भाजपावाले काही करतायत असं आहे, पण गडकरी हे तसे डरपोक आहे, म्हणजे फाईट वगैरे करण्याची त्यांची हिंमत नाही, स्टेटमेंटबाजी करून मोकळे होतात आणि गुपचूप आपले बसतात. तर त्या पद्धतीनं छुपे रुस्तम आहे ते. आणि त्यामुळे मग आता जर समजा शहाविरुद्ध भागवत, शहाविरुद्ध गडकरी, तर ते टिकतील का? तर नाही टिकत. जसं गडकरींच्या संदर्भात गडकरी आता इथे जे हे आलं ना की पुतळ्याच्याबद्दल वगैरे गडकरींनी स्टेटमेंट केलं, किंवा गडकरींच्या नेतृत्व म्हणजे गडकरी हे प्रमुख प्रचारक राहणार आहेत अशा प्रकारची जेव्हा कार्यकारिणी आली किंवा कमिटी आली, त्याचबरोबर नेमकं त्याचवेळी फडणवीसांनी स्टेटमेंट काय केलं तर महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आम्ही शिंदेच्या नेतृत्वात लढणार. म्हणजे बघा हे यामध्ये सुद्धा एक मोठं, कारण फडणवीस आता कोणाच्या बाजूने आहे? शहाच्या गोटामध्ये आहे. फडणवीस हे पूर्णतः शहाचे, त्यांना फडणवीसांना जसं समजा packaging and shifting agent Amit शहाचे असं म्हणायला हरकत नाही. कारण काय की पॅकेजिंग करायचं म्हणजे इकडच्या उद्योगाचं पॅकेजिंग करायचं आणि गुजरातला पाठवायचे. 17 उद्योग जवळपास गुजरातमधले पळवलेले, 17 उद्योग महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये शिफ्ट झालेले आहेत, काही पार्शियली झालेले आहेत, या 14च्या नंतरच्या ह्या सगळ्या घटना आहेत, काही पार्शियली झाले, काही वेगळ्या पद्धतीनं, पण 17 म्हणजे आकडा काही. आणि आणखी बऱ्याच छोट्या मोठ्या उद्योगांची तर गोष्ट सोडा, तर असे तिकडे गेलेले आहेत आणि हे सगळं फडणवीसांनी केलेलं आहे. फडणवीस कारण ते मुख्यमंत्री होते आणि आता उपमुख्यमंत्री आहेत आणि प्रामुख्याने त्यांच्या हातात कारभार आहे, कारण अजितदादांच्या फायलीसुद्धा त्यांच्या सहीशिवाय होत नाही किंवा मुख्यमंत्र्याकडे जाणाऱ्या फायली फडणवीसांच्या अप्रुव्हलशिवाय होत नाहीत. ही जर परिस्थिती आहे तर मग आणि मोदी तर सत्तेमध्ये नाही आहेत, त्या अर्थानं ते डमी आहेत, आता ते बुजगावणं आहे, मोदी हे एक बुजगावणं आहे. मग amitshahंच्या इशाऱ्यावर जर सगळं चालते तर हे 17चे 17 उद्योग जाण्याचं सुद्धा कुणी केलं असेल तर हे मॅनेजमेंट याच्या मागचं. आणि फडणवीस काही बोलले नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर 33 वेळा शपथविधी झाला, म्हणजे 33 मुख्यमंत्री झाले आपण म्हणूया. एक व्यक्ती 4 वेळा झाली असेल तर चार मुख्यमंत्री असा तो आकडा आहे. तर 33 मुख्यमंत्री झाले असतील, त्याच्यामधला सगळ्यात लाचार मुख्यमंत्री जर कोणी असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. सगळ्यात लाचार, महाराष्ट्रद्रोही, महाराष्ट्राच्या मुळावर उठलेला, महाराष्ट्रामधले 17 उद्योग गेले असताना एकाही बाबतीमध्ये फडणवीस काहीही बोललेले नाही, तुम्ही लक्षात घ्या. या उलट कोरोना जेव्हा आला त्यावेळेस केंद्रानं मुख्यमंत्र्यांच्या CM फंडामध्ये म्हणजे आपल्या फडणवीसांनी म्हणजे त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तर त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या फंडामध्ये जनतेनं पैसे देऊ नये अशा प्रकारचं आवाहन केलं होतं फडणवीसांनी. केवढा महाराष्ट्रद्रोह, विचार करा, माणुसकीच्या मानवतेच्या विरोधामधली कृती त्यांनी केली, ती जेवढा निषेध करावा तेवढं कमी आहे. पण महत्त्वाची गोष्ट कशी आहे की या सगळ्या आजच्या चर्चेचा जो विषय आपला आहे यामध्ये कदाचित मुंबईला केंद्रशासित करण्याची चाल आहे का यांची? amitshah का असं बोलले? त्यांच्या मनात काहीतरी शिजत असलं पाहिजे. केंद्रशासित आज त्यांची परिस्थिती नाही आहे, आज ते तेवढं करू शकणार नाहीत. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट मी सांगतो तुम्हाला, आणि हे जेव्हा नवी लोकसभा अस्तित्वात आली होती त्यावेळेसच मी म्हणालो होतो की एकदा जर मोदी मुख्य पंतप्रधान झाले पुन्हा तर बाकी सहकारी पक्षांची फार मोठी अडचण होणार आहे. आणि त्या पद्धतीनं जर यांना आता आजची त्यांची मेजॉरिटी तेवढी नाही आहे त्यांच्याकडे की जेणेकरून ते आपली मुंबई केंद्रशासित करण्याचा निर्णय घेऊ शकतील वगैरे वगैरे. पण मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्याबरोबर, महाराष्ट्र लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्याबरोबर शिंदे यांची संसदीय पार्टी फोडण्याचा प्रयत्न केला जाईल. म्हणजे आता त्यांचे प्रयत्न सुरू असतील, आतून सुरू आहे, पण ते प्रत्यक्षामध्ये विधानसभेच्या निवडणुका आटोपल्यानंतर लगेच शिंदेची पार्टी फुटून त्यातले काही खासदार भाजपाकडे जातील, 100% तुम्ही लक्षात ठेवा, काही खासदार शिंदेचे. तशी चिराग पासवान यांची पार्टी फोडण्याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. बघा, ज्या ते हनुमान म्हणायचे स्वतःला की मग मोदीजी का हनुमान हो, त्यांचीच पार्टी फोडून राहिले. नंतर बाकी मग चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार वगैरे वगैरे त्यांचं जे काय व्हायचं ते होईल, त्यांची पार्टी ते फोडणारच आहेत. पण या निवडणुकीनंतर शिंदेची पार्टी फोडली जाणार, 4-5 खासदार तरी त्यांच्याकडे जाणार याच्याबद्दल मला संशय वाटत नाही. आणि हे amitshah यांचे राजकारणाचं ते तंत्र आहे, तंत्र आहे ते. आणि म्हणून फडणवीस त्यांना पूर्ण मदत करत आहे, कारण ते त्यांची दिवाणजी आहे. आपल्या ग्रामीण भाषेमध्ये बोलायचं झालं तर ते दिवाणजी आहेत, त्यांचे मॅनेजर आहे आणि पॅकेजिंग आणि शिफ्टिंग एजंट आहेत. अशा कंपन्या असतात ना काही, तुमचा माल पॅकेजिंग करा, शिफ्टिंग करा, ते सगळं करून देतात. तशा प्रकार त्याच्यासाठीच फडणवीसांना ठेवलेलं आहे. महाराष्ट्रामधले अनेक उद्योग नाही तर एवढे मोठे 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 अरबो खरबो रुपयांचे उद्योग जर समजा ते गुजरातमध्ये जातात आणि फडणवीस एक शब्द बोलत नाही, गडकरी एक शब्द बोलत नाही, भागवत एक शब्द बोलत नाही, आपले बावनकुळे एक शब्द बोलत नाहीत, कुणीही बोलत नाही, भारतीय जनता पार्टीचे सगळे शिफ्ट्या टाकून बसतात. याचाच अर्थ असा आहे की हे सगळे लाचार आहेत, हे सगळे त्यांचे खरेदी केलेले लोक आहेत की काय, अशा प्रकारची शंका येते. आणि त्यामुळे अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं आता म्हटलेलं आहे की बॉम्बेचं mumbai करण्यामध्ये माझाही हात आहे, अशा प्रकारचं क्रेडिट घेण्याचा त्यांनी जो प्रयत्न चालवलेला आहे, त्या अर्थी त्यांचा मुंबईवरती डोळा आहे आणि तो कोणत्या पद्धतीनं डोळा आहे हे आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. पण त्याच्याच आधीच आपण सावध झालं पाहिजे, नाहीतर mumbai ही केंद्रशासित प्रदेश करून महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न केला जाईल. संयुक्त Maharashtra व्हावा आणि mumbai महाराष्ट्रामध्ये यावी यासाठी 105 हुतात्म्यांचा बळी गेलेला आहे, त्यांनी आपला हौतात्म्य दिलेलं आहे. त्यांच्या सगळ्यांच्या हौतात्म्यावरती त्याचा अपमान करण्याचं आणि त्याच्यावर काळं फासण्याचं काम फडणवीस यांच्या माध्यमातून होत आहे, गडकरी यांच्या संमतीनं होत आहे, कारण ते चूप आहेत, यावर काही बोलत नाही. अन्यथा गडकरींनी बोललं पाहिजे, चंद्रशेखर बावनकुळेंनी बोललं पाहिजे, महाराष्ट्रामधल्या भाजपाच्या नेत्यांनी बोललं पाहिजे, भागवतांनी बोललं पाहिजे, पण ते बोलणार नाहीत. आपणच सावध झालं पाहिजे असं मला वाटते. शिवसेना उद्धव ठाकरे आणि त्या प्रामुख्यानं आता जे संजय राऊत आहे यांनी त्यांच्या आता समाचार घेतलेलाच आहे, पण आपणही मला असं वाटते की महाराष्ट्रातली जनतासुद्धा mumbai भाजपाच्या शहाच्या घशात जाणार नाही, गुजरातच्या घशात जाणार नाही, याच्यासाठी सावध राहिलं पाहिजे अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.